हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महान नेटवर्क.
गंगापूर तालुका शिक्षक सहकारी पतपेढीच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि सचिव पदाची निवडणूक नुकतीच पार पडली आहे. 17 जून रोजी निवडणूक निर्णय अधिकारी BM Navthar Shinde यांच्या उपस्थितीत ही निवडणूक प्रक्रिया पार पडली आहे. या निवडणुकीत शिक्षक सेनेचे जिल्हाध्यक्ष सुनील जाधव यांची चेअरमनपदी बहुमतानं निवड करण्यात आली आहे, तर व्हाईस चेअरमनपदी गीता जाधव व सचिव म्हणून राजू गायकवाड यांची 9 विरुद्ध 8 प्रमाणे निवड करण्यात आली आहे. मार्चमध्ये झालेल्या निवडणुकीत शिक्षक सेना पुरस्कृत पॅनलला बहुमत मिळालं होतं. यापुढील काळात सभासद हितास्तव दूरदृष्टीने निर्णय घेऊन पतसंस्थेच्या भरभराटीसाठी आवर्जून प्रयत्न केले जाईल, असे यावेळी सुनील जाधव यांनी सांगितलंय. या निवडीबद्दल सर्वत्र विजयी पदाधिकाऱ्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. या प्रसंगी संचालक प्रभाकर पवार, जे.के. राऊत, राजेंद्र साळवे, मच्छिंद्र बडोगे, राजू गायकवाड, गीता जाधव, ज्योती मारकवाड आदी उपस्थित होते. शिक्षक सेनेचे ज्येष्ठ मार्गदर्शक शिक्षक नेते श्याम रावते यांच्यासह आदींनी या निवडीचं अभिनंदन केलं आहे. प्रतिनिधी दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण, गंगापूर.